मराठी शाळा सध्या नाहीशा होत चालल्या आहेत. त्यामुळे शाळेतील जुन्या गोष्टी आपल्याला पाहण्यात किंवा वाचण्यात येत नाहीत. छान छान गोष्टी नवीन पिढीपर्यंत पोहोचाव्यात हाच प्रयत्न या व्हिडिओमार्फत करण्याचा प्रयत्न आम्ही केला आहे. आवडला तर नक्कीच शेअर करा. गोष्टीचं नाव आहे कावळ्याची शिक्षा आणि चिमणीचे बक्षीस. एक होता आळशी आणि लब्बाड कावळा. पहिल्या गोष्टीत पाहिला ना तोच. तो तो लोळला तर शेणाने भरला. त्याने वर पाहिले तर त्याचा डोळा फुटला. त्याने बिळात हात घातला तर त्याला विंचू चावला. तो देवळात गेला तर त्याला मार मार मिळाला. बिचारा रडत रडत आला आणि घरी जाऊन झोपी गेला. एक होती कामूस चिमणी. पहिल्या गोष्टीत पाहिली ना घर स्वच्छ ठेवणारी. तीच ती लोळलो लोळली तर मोत्याने भरली. तिने वर पाहिले तर तिला चंद्रहार मिळाला. तिने बिळात हात घातला तर अंगठी मिळाली. ती देवळात गेली तर तिला साडी चोळी मिळाली. ती साडी चोळी नेसली, पालखीत बसली आणि घरी येऊन झोपी गेली. तात्पर्य, लबाडपणाचे ध्येय कधीच साध्य होत नाहीत.
Like, comment, and subscribe.